आचार्य बाळशास्त्री जांभेकर. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म पोंभुर्ले, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी येथे 6 जानेवारी 1812 रोजी, काही पुस्तकात 20 डिसेंबर 1810 असा आहे, रोजी झाला. त्यांना संस्कृत, मराठी, इंग्रजी, कानडी, गुजराती, बंगाली व फारसी या भाषा अवगत होत्या. त्यांनी गणित व ज्योतिषशास्त्र या विषयाचे अध्ययन प्रोफेसर अर्लीबार यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केले. 1825 साली ते मुंबईला आले व त्यांनी इंग्रजी शाळेत प्रवेश घेतला. गणितामध्ये विशेष प्रावीण्य मिळवल्याने विद्यार्थी दशेतच गणिताचे शिक्षक म्हणून त्यांनी काम सुरू केले. सरकारकडून अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक म्हणून काम पाहिले. तेथे त्यांनी कानडी भाषा अवगत केली. शैक्षणिक कार्य. 1830 साली बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे उपसचिव म्हणून त्यांनी काम पाहिले. 1832 साली ते त्याच संस्थेचे सेक्रेटरी झाले. 1834 साली मुंबईत एल्फिन्स्टन महाविद्यालय सुरू झाले. त्याच वर्षी जांभेकर या महाविद्यालयात गणिताचे पहिले असिस्टंट प्रोफेसर म्हणून रुजू झाले. या एल्फिन्स्टन महाविद्यालयात गणित, खगोलशास्त्र व भौतिकशास्त्र या विषयाचे सहाय्यक प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केले. ते विज्ञान व साहित्याचे तज्ज्ञ होते. सुरुवातीच्या काळात त्यांनी पाठ्यपुस्तकांची निर्मिती करून महाराष्ट्रात शिक्षणाचा पाया घातला. त्यांनी इतिहास, भूगोल, व्याकरण, गणित, छंदशास्त्र व नीतिशास्त्र या विषयात कठीण श्रम घेऊन पाठ्यपुस्तके तयार केली. मुंबई इलाख्यात शाळांचे इन्स्पेक्टर म्हणूनही काम पाहिले. ते इंग्रजी शिक्षणाचे समर्थक होते. पुणे येथे इंग्रजी शाळा सुरू झाल्यावर त्यांनी दर्पणच्या सप्टेंबर 1932च्या अंकात ती माहिती प्रकाशित केली होती. शिक्षणामुळे आपला राजकीय, सांस्कृतिक व आर्थिक विकास होतो, असे बाळशास्त्री जांभेकरांचे मत होते. कुलाबा वेधशाळेचे संचालक, मुंबई कोर्ट ज्युरीचे सदस्य व कार्यकारी मंडळाचे पदाधिकारी अशा अनेक पदांवर त्यांनी काम केले. ते इतिहास संशोधक होते. 1846 साली ते प्राचीन शिलालेखाच्या वाचनासाठी बनेश्वर येथे गेले होते. त्यांनी शिलालेख व ताम्रपटावर लिहिलेले शोधनिबंध रॉयल एशियाटिक सोसायटीच्या नियतकालिकात प्रसिद्ध झाले होते. सामाजिक व धार्मिक कार्य. बाळशास्त्री जांभेकर यांनी पाश्चात्य ज्ञान व इंग्रजी शिक्षणाचा पुरस्कार केला तरी त्यांना हिंदू संस्कृती व धर्माचा अभिमान होता.
धर्मांतर झालेल्या लोकांचे शुद्धीकरण करून त्यांना जांभेकरांनी स्वधर्मात घेतले. जगन्नाथ शंकरशेट यांना बाळशास्त्रींनी ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या तावडीतून वाचविले. ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या धर्मप्रसाराला उत्तर देण्यासाठी आपली पारंपरिक धार्मिक पुस्तके छापली पाहिजेत असा विचार करून जांभेकर यांनी ज्ञानेश्वरीच्या संशोधित आवृत्तीचे प्रकाशन केले. ती पहिली छापित ज्ञानेश्वरी होय. श्रीपती शेषाद्री प्रकरण. नारायण व श्रीपती ही शेषाद्री ब्राह्मणांची मुले होती. मिशनऱ्यांच्या शाळेतील सहवासाने नारायणाने ख्रिश्चन धर्माची शिक्षा घेतली. त्यानंतर लगेचच श्रीपती ख्रिश्चन होऊ नये म्हणून बाळशास्त्री जांभेकरांनी त्यांच्या वडिलांना पुढे करून न्यायालयामार्फत श्रीपतीचा ताबा मिळवला. श्रीपतीने धर्मांतर केले नव्हते. फक्त मिशनऱ्यांच्या शाळेत शिक्षण घेतले व त्यांच्या घरात राहिले म्हणून सनातनी ब्राह्मण त्यांना हिंदू धर्मात घेण्यास तयार नव्हते. त्यामुळे जांभेकरांनी श्रीपतीच्या शुद्धीकरणास धर्मशास्त्रज्ञ व करवीर मठाच्या शंकराचार्यांची आज्ञा मिळवली व त्यांचे शुद्धीकरण करून स्वधर्मात घेतले. या प्रकरणाने सनातनी दुखावले गेले. त्यांनी जांभेकरांना खूप त्रास दिला. सरकारने शासनव्यवहार व शिक्षणव्यवस्थेत धार्मिक तटस्थतेचे धोरण स्वीकारले पाहिजे असे जांभेकरांना वाटत होते. दर्पण. जांभेकरांना मराठी वृत्तपत्राचे जनक असे म्हटले जाते. त्यांनी दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केले. दर्पण हे पश्चिम भारतातील पहिले इंग्रजी व मराठी वृत्तपत्र होते. दर्पणचा पहिला अंक Messenger Press, No. 1, Kalbadevi Road येथे कावसजी करसेटजी नावाच्या पारशी गृहस्थाने रघुनाथ हरिश्चंद्रजी या नावाने गृहस्थांकरिता छापून प्रसिद्ध केला, अशी नोंद आहे. दर्पण पुढे 8 वर्षे सुरू राहिले. 20 जून 1840 रोजी या दर्पणचा शेवटचा अंक निघाला. त्यानंतर ते पत्र Limited Service Gazette and Literary Chronicle या पत्रात विलीन केले होते. ते वृत्तपत्र इंग्रजी व मराठी दोन्ही भाषेत होते. ते 8 पृष्ठांचे होते व त्याची वार्षिक वर्गणी 6 रुपये होती.
स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते. बालविवाह, पुनर्विवाह, सतीप्रथा याबद्दल जांभेकरांनी सर्वप्रथम लिखाण केले व या प्रथांचा विरोध केला. स्त्री शिक्षणाचे ते पहिले पुरस्कर्ते ठरतात. 1840 साली त्यांची जस्टिस ऑफ पीस म्हणून नेमणूक झाली. 1840 साली दर्पण बंद पडल्यावर जांभेकरांनी दिग्दर्शन हे मासिक सुरू केले. यातून त्यांनी लोकजागृतीचे काम केले. 17 मे 1846 रोजी बनवेश्वर येथे त्यांचा मृत्यू झाला. बाळशास्त्री जांभेकर हे महाराष्ट्रातील पहिले समाज प्रबोधनकार ठरतात. ते पाश्चात्य ज्ञान, इंग्रजी शिक्षणाचे पुरस्कर्ते होते. केवळ 36 वर्षांच्या आयुष्यात आद्य समाजसुधारक, विधवा विवाह व स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते होते. आद्य इतिहासकार, आद्य इतिहास संशोधक, मराठी वृत्तपत्राचे जनक, व्यासंगी पंडित म्हणूनही त्यांना ओळखले जाते. बाळशास्त्री जांभेकर यांनी लिहिलेल्या ग्रंथसंपदा. इंग्लंड देशाची खबर दोन भागात 1832मध्ये, ज्योतिषविद्या 1835, बालव्याकरण 1836, भूगोलविद्या 1836, सारसंग्रह 1837, नीतिकथा 1838, हिंदुस्थानचा इतिहास 1846, संस्थेचे हिंदुस्थानाचा प्राचीन इतिहास 1849, हिंदुस्थानातील इंग्रजी राज्याचा इतिहास. ज्ञानेश्वरी शून्यलब्धी हे पुस्तक आचार्यांनी मराठी भाषेत लिहिले. धन्यवाद.